नमस्कार, मी माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण चवळी या कडधान्याविषयी माहिती घेऊ. चवळी ही शरीराला ऊर्जा व मनाला समाधान देणारे धान्य आहे. शरीरातील थकवा दूर करण्यासाठी चवळी जरूर खावी. फायबर, पोटॅशियम, प्रोटीन मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे पचनसंस्था सुधारते. चवळीमध्ये अंड्या व दुधापेक्षा जास्त प्रमाणात प्रोटीन असतात. रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवते. चवळी खाल्ल्याने शरीर डिटॉक्स होते. चवळीच्या वापरामुळे बद्धकोष्ठता दूर होते. वजन कमी करण्यास चवळी उपयोगी आहे. हृदयाचे कार्य चांगले चालते. इम्युनिटी सिस्टीम चवळी खाल्ल्यामुळे वाढते. चवळी ही शरीराला पोषक आणि ताकद देण्याचे काम करते. चवळीच्या शेंगांचीही भाजी बनवतात. चवळीमध्ये प्रोटीन भरपूर असल्याने वजन कमी करण्यास चवळी उपयोगी आहे. पोट भरल्यासारखे वाटते. चवळीची उसळ ही विशिष्ट चव असते, चविष्ट लागते. अशी चवळी आपण सोप्या पद्धतीने खाऊयात. चवळी नाही भिजवली तरी पण लवकर शिजते. इतर कडधान्याप्रमाणे तुम्ही उसळ बनवू शकता. थालपीठ बनवताना चवळीचा समावेश अवश्य करा. तांदळाच्या खिचडीमध्ये तुम्ही भिजवलेली चवळीचा समावेश करू शकता. अशा बहुउपयोगी चवळीचा समावेश आपल्या आहारात नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.